मागासपणाची चादर ओढून मृत अवस्थेत पडलेला तालुका म्हणजे गोंडपिपरी. या तालुक्याने अनेकांना आमदाराची खुर्ची मिळवून दिली, तसं त्यांना खुर्चीवरून तोंडावर पाडलं सुद्धा. मोठ्या पक्षातील गोंडपिपरीतील नेत्यांचे येथील प्रश्नांकडे सातत्याने दुर्लक्ष झालं. मात्र हे सत्य स्वीकारण्याची वृत्ती त्यांच्यात दिसून आली नाही. त्यांचे बोट नेहमी राजुऱ्यातील नेत्यांकडेच असते. हा व्हिडिओ बघा. शहरातील बाजाराचे हे ठिकाण. या बाजारात तालुक्यातील विविध गावातील नागरिक इथे मोठ्या संख्येने येत असतात. यावर अधिक लिहिण्याची गरज नसावी. गोंडपिपरी नगरपंचायतीत 20 नगरसेवक आहेत. या नगरसेवकांची सेवाभावी वृत्ती किती उच्च टोकाची आहे ते व्हिडिओ दिसत आहेत. बरं, हे सेवक आहेत. असे सेवक कुठल्याच नगराला मिळू नये अशी प्रार्थना सध्या गोंडपिपरीकर करीत आहेत.